हा उपक्रम भवानीपेठमधील मड्डी वस्ती येथे भारत विकास विद्यालय या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना वह्या आणि शैक्षणिक साहित्य भेट देण्याचा कार्यक्रम चन्नवीर चिट्टे मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. नातं आपुलकीचं, सामाजिक बांधिलकीचं या घोषवाक्याखाली राबविण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून चन्नवीर चिट्टे, संजय कनके, संजय पुजारी, भीमाशंकर जमादार, शाळेचे मुख्याध्यापक राधेश्याम ओझा आदींच्या उपस्थित हा कार्यक्रम करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन हा सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती आयोजक चन्नवीर चिट्टे यांनी दिली.
महाराष्ट्राचे अभ्यासू व लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आज 55वा वाढदिवस. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना आरोग्य संपन्न उदंड आयुष्य लाभावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की माझा वाढदिवस कुणीही बोर्ड, बॅनर किंवा लावून साजरा करू नये, त्यापेक्षा सामाजिक दातृत्व समजून लोकांना मदत होईल अशी सामाजिक कामं करा असं त्यांनी आदेश दिला होता. त्याप्रमाणे आज आम्ही त्या मड्डीवस्ती या भागातील भारत विकास विद्यालय येथील विद्यार्थ्यांना वह्यांचं व शैक्षणिक साहित्यांचं आज वाटप केलं. आम्ही सगळे मित्रमंडळी सतत असे कार्यक्रम राबवत असतो आणि आज खास देवेंद्र फडणवीस साहेबांचे औचित्य साधून इथल्या बाळगोपाळांना आम्ही एक छोटासा आनंद देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
या उपक्रमाला परिसरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी साई सज्जे, पप्पू क्षीरसागर, श्रीनिवास दासरी, महेश हलसगी, रवी शहापूरकर, रवी कोळी, सोमनाथ कलशेट्टी, आनंद पाटील, सद्दाम कोसगीरकर, कल्याण करजगी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.